H M Ghatmatha news.
तुरची येथील जिल्हा परिषद शाळेची संयुक्त शैक्षणिक सहल. तासगाव तालुक्यातील तुरची येथील जिल्हा परिषद शाळेची संयुक्त शैक्षणिक सहल दोन हजार चोवीस पंचवीस जिल्हा परिषद शाळा तुरची, हनुमंतपूर, आनंदपूर दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे साडेपाच वाजता राज्य परिवहन महामंडळाच्या बसने सुरू झाली. प्रथम आशिया खंडातील एक्क्याऐंशी फूट उंच गणेश मूर्तीचे दर्शन, त्यानंतर श्री क्षेत्र ज्योतिबा दक्षिण काशी दख्खनचा राजाचे दर्शन व आरती, नंतर पन्हाळागड, शिवराय संभाजी महाराज यांच्या भेटीचे ठिकाण, अंबरखाना, तीन दरवाजा, आधारबाव, राजदिंडी मार्ग, कोल्हापूर शहर दर्शन, नंतर कणेरी मठ, प्राचीन भारतीय संस्कृती, आधुनिक उद्यान, आसरा महल, तारांगण अशा मार्गे सहल झाली. सहलीचे नियोजन जिल्हा परिषद शाळा तुरचीचे मुख्याध्यापक श्री पंडित पाटील सर, जिल्हा परिषद शाळा आनंदपूर मुख्याध्यापक श्री विकास गुरव सर, जिल्हा परिषद शाळा हनुमंतपूरचे मुख्याध्यापक श्री अरविंद मिरजकर सर व तिन्ही शाळेचे सर्व शिक्षक सहकारी यांनी नियोजन शिस्तबद्ध पद्धतीने चांगल्या प्रकारे पार पाडले.
नमस्कार, मी पंडितराव पाटील, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद तुरची, तालुका तासगाव. माझे सर्व अ, सहकारी शिक्षक बंधू भगिनी, याच्यामध्ये आनंदा गेजगे सर, सुशांत आडके सर, वर्षा डाके मॅडम आणि वैशाली कवटेकर मॅडम, अ, आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनीच्या सहकार्यातून आणि या माझ्या शाळेच्या पालक पालकवर्गातून आणि सर्व ग्रामस्थांच्या सहकार्यातून चालू वर्षामध्ये अ, गुरुवार दिनांक बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी शैक्षणिक सहलीचं नियोजन या ठिकाणी केलेलं होतं. अ, शैक्षणिक सहल नियोजन करण्याच्या पाठीमागचा उद्देश असा की विद्यार्थ्यांना आपण जे वर्षभर काही वेगवेगळे उपक्रम राबवतो, या उपक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना थोडंसं एक वेगळ्या प्रकारची ज्ञानप्राप्ती व्हावी, त्यांना एक वेगळे अध्ययन अनुभव देता यावे, याकरता या सहलीचं नियोजन केलं होतं. विद्यार्थी थोडेसे घरापासून दूर गेल्यानंतर जे काही छोटे मोठे व्यवहार आहेत खरेदीचे, विक्रीचे किंवा आपल्या मित्रासोबत बाहेर फिरण्याचा जो आनंद आहे, हा आनंद त्यांना मिळावा अशा उद्देशाने या सहलीचं नियोजन चालू वर्षामध्ये अ, सकाळी साडेपाच वाजता या तुरची गावामधून आमची महाराष्ट्र शासन महामंडळाच्या बसनं अ, सहलीला सुरुवात झाली. अ, भिलवडी मार्गे अ, पेठ वडगाव मार्गे अ, प्रथम आमचं जे पहिलं स्थळ होतं ते टोप संभापूर गणेश दर्शन. एक्क्याऐंशी फूट अ, उंचीची मूर्ती गणेशाची, एक वेगळं वास्तुशिल्प किंवा एक वेगळी रचना मूर्ती त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना पाहता आली. त्यानंतर तिथून पुढे आम्ही ज्योतिबा दर्शन, डोंगर ज्योतिबा वाडी रत्नागिरीमध्ये त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना तिथं दर्शन आणि जी काही मंदिराची रचना आहे, जे शिल्प आहे, हे सुद्धा त्यांना विशेष अनुभवता आलं. त्या ठिकाणी विद्यार्थ्यांनी स्वअनुभवानुसार काही खरेदी केली. खरेदीचे छोटे मोठे व्यवहार, पैसे देणे, पैसे परत राहिलेले घेणे, हे छोटे मोठे व्यवहार या सहलीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना देता आले. त्यानंतर पुढचा जो आमचा सहलीमधला जो स्थळ होतं ते पन्हाळगड. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना जो परिसर भाग दोन मध्ये शिवरायांचा इतिहास आहे तो ज्यावेळेला अध्यापन आणि अध्ययन आपण देत असतो, प्रत्यक्षात त्या स्थळांना आणि किल्ल्याला भेट देताना एक विद्यार्थ्यांना वेगळा अनुभव देता येतो. त्या ठिकाणी गेल्यानंतर अंधारबाव असेल, त्याचबरोबर सज्जा कोठी कोठी असेल, वेगवेगळे धान्याचे कोठार आहेत, त्याचबरोबर तीन दरवाजे आहेत. तिथलं जे वास्तुशिल्प आहे त्या काळामध्ये केलेलं, शिशामध्ये बांधलेलं, याचा सगळा अनुभव विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रत्यक्ष देता आला आणि किल्ल्याला त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना भेट देऊन एक वेगळा अध्ययन अनुभव विद्यार्थ्यांना देता आला. त्यानंतर कोल्हापूर मार्गे जे पुढचं आमचं सहलीचं नियोजित ठिकाण होतं ते कणेरी मठ. कणेरी मठामध्ये सुरुवातीलाच दिव्य गार्डन आणि दिव्य गार्डनमध्ये जे काही वेगवेगळ्या वनस्पती आहेत, औषधी वनस्पती असतील, काही विषारी वनस्पती आहेत, किंवा काही जे त्यांनी रचनात्मक मूर्तीमध्ये जे वेलांच्या स्वरूपामध्ये रचनात्मक जे केलं होतं ते सगळे विद्यार्थ्यांनी अतिशय जवळून अनुभवलं, जवळून पाहिलं. त्यानंतर जो मायामहल पाहिला, त्याच्यामध्ये आरशामध्ये ज्या वेगवेगळ्या प्रतिमा दिसतात आणि त्या प्रतिमामध्ये दिसणारं जे काही एक वेगळं रूप आहे ते विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी अनुभवता आलं. त्याचबरोबर तारांगण, विद्यार्थ्यांना तारांगणामध्ये सूर्यमालेतील जे काही ग्रह आहेत या ग्रहाविषयी माहिती विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहता आली. आणि जे मुख्य ठिकाण होतं त्याच्यामध्ये जे बारा बलुतेदारांच्या मध्ये वसलेलं जे गाव आहे, जुन्या पद्धतीची गावाची रचना, प्रत्येक व्यावसायिक बारा बलुतेदार आणि त्यांनी केलेला व्यवसाय, त्यांच्या पूर्वीच्या काळातील जे संस्कृती आहे किंवा जे घराची मान्य आहे ते विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष पाहता आली. त्याबद्दल खेडोपाडी जे काही उत्सव साजरे केले जात होते, रसो रथोत्सव असायचा, मोठमोठ्या यात्रा भरायच्या, त्या यात्रा पूर्वीच्या काळामध्ये कशा प्रकारे भरल्या जात होत्या आणि त्यावेळेला हे सगळे लोक यात्रेच्या निमित्ताने कशा प्रकारे एकमेकाजवळ येत होते हा सुद्धा विद्यार्थ्यांना अनुभव देता आला. आणि म्हणून सहलीच्या माध्यमातून काही भौगोलिक, काही सामाजिक, काही ऐतिहासिक, काही शैक्षणिक स्थळांना भेट देऊन विद्यार्थ्यांना एक चांगल्या प्रकारचा अनुभव देता यावा यासाठी या शैक्षणिक सहलीचं आयोजन केलं होतं. यामध्ये आम्हाला आमच्या शाळा समितीचे अध्यक्ष, त्याचबरोबर सर्व सदस्य, शाळा समिती, त्याचबरोबर ग्रामपंचायत सर्व सन्माननीय सरपंच, उपसरपंच, सन्माननीय सर्व सदस्य, या गावचे सर्व ज्येष्ठ नागरिक, त्याचबरोबर आमच्या या शाळेचे सर्व पालक, या सर्वांचं या सहलीमध्ये आम्हाला खूप मोलाचं सहकार्य राहिलं. अशाच प्रकारचे आम्ही वर्षभर अनेक उपक्रम राबवतो. या उपक्रमामध्ये आम्हाला ग्रामस्थ आणि आमचे पालक या सर्वांचं खूप मोलाचं सहकार्य लाभतं आणि या अशाच उपक्रमामध्ये आम्हाला विद्यार्थ्यांना विद्ये वेगवेगळे अध्ययन अनुभव देता येतात आणि विद्यार्थ्यांना आनंद प्राप्ती करता येते. धन्यवाद.
H M Ghatmatha news.